पुणे महानगरपालिका निवडणूक 2026 साठी सगळ्याच उमेदवारांनी आपले प्रचार सुरू केलेले पाहायला मिळतात. या सगळ्यामध्ये पुण्यातला प्रभाग क्रमांक 24 अर्थात कसबा पेठेचा जो प्रभाग आहे हा प्रभाग कायम चर्चेत राहिलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चुरशीची लढत या प्रभागामध्ये होत असते आणि माझ्याबरोबर आता याच प्रभागामधले भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत गणेश बिडकर स्वतः माझ्याबरोबर आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने एकंदरीत प्रचार सुरू आहे? आत्ताही तुम्ही डोर टू डोर प्रचार करताना पाहायला मिळेल.
आपण आता बघताय की भारतीय जनता पार्टीचा प्रचार डोर टू डोर चाललोय. आम्ही चौघ उमेदवार कल्पनाताई बहिरट, देवेंद्र वडके, उज्ज्वलाताई यादव आणि मी स्वतः, आम्ही आज इथं एक मीटिंग करून येतोय, पुढच्या सोसायटीत आमच्यासाठी फटाके वाजतायत. एवढं स्वागत भारतीय जनता पार्टीचं लोक करतायत आणि एक वेगळं वातावरण या देशात भारतीय जनता पार्टीने काय काम केलंय, MAHARASHTRA त देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काय काम केलंय याचा अनुभव आत्ता आम्ही या लोकांच्यातून घेतोय. लोकांना एक कॉन्फिडन्स आहे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या एकूण कार्यकर्त्यांवर आणि म्हणून एक मोठं स्वागत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं जागोजागी होतंय. एक वेगळे अनुभूती आम्हाला या आमच्या नेत्यांनी केलेल्या कामाची, या शहरात भारतीय जनता पार्टी म्हणून केलेल्या कामाची आम्हाला मिळते आणि एक मोठा विजय या ठिकाणी आम्हाला दृष्टिक्षेपात दिसतोय या प्रभागात.
या प्रभागामध्ये मागच्या टर्मला तुम्हाला अगदी थोडक्यात ही सगळी संधी हुकलेली होती असं आपण म्हणू शकतो. मात्र या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये नेमक्या काय काय गोष्टी आहेत जो विकास करण्याचा अजून बाकी आहे, जे विजन घेऊन तुम्ही आता समोर?
तर निश्चितपणे या निवडणुकीत जे काय भारतीय जनता पार्टीने गेल्या 9 वर्षात इथं केलं, 5 वर्षाची आमची टर्म आणि एक 2-3 वर्षी प्रशासक राज, प्रशासक काळात कोरोनामध्ये केलेलं काम, मी सभागृह नेता असताना या प्रभागात कोरोनामध्ये जे मुरलीधर मोहोळांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम चालू केलं आणि तो जो विकासाचा रथ आहे तो आम्ही पुढे नेला आहे. रिव्हरफ्रंट, नदी सुधार असे मोठमोठे प्रोजेक्ट केलेत, पण गल्लीबोळातले छोटे छोटे गोष्टीसुद्धा या ठिकाणी आम्ही खूप संघटनात्मक जोरावर आम्ही खूप चांगलं काम या ठिकाणी उभं केलं आहे. गल्लीबोळ कॉन्क्रीट असेल, ड्रेनेज असेल, लोकांच्या पाण्याच्या समस्या असतील, वृक्ष छाटणी असतील, हा खूप दाट लोकवस्तीचा प्रभाग आहे, एकदम जुनं पुणे इथं, त्यामुळे इथल्या समस्या आणि इथले कल्चर, इथलं एक संस्कृती वेगळी आहे आणि त्यामुळे इथं काम करण्याचं एक मोठं आव्हान कार्यकर्त्यांपुढं असतं. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या एका मोठ्या जाळ्यामुळं हे आम्ही या ठिकाणी काम करू शकतो आणि त्याचमुळं एक मोठा विजय पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला इथं दिसतोय.
कसबा म्हटलं की चुरशीची लढत असं अनेक टर्म्स आपण हे सगळं कॉम्बिनेशन समीकरण पाहिलेलं आहे. यंदाच्या वर्षी चुरस वाटतेय का वन साइड विजय?
नाही, निवडणूक म्हणली की निवडणूक असतेच.
परंतु भारतीय जनता पार्टीला एकूणच जे काही भारतीय जनता पार्टीने काम केलंय, भारतीय जनता पार्टीची विश्वासार्हता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता ज्या एका कमिटमेंटने काम करतो, आपल्या पक्षाच्या विचाराशी जुडलेला असतो, आपल्या विचाराशी फारकत न घेणारा असतो आणि या सगळ्या जमेच्या बाजू आमच्या सगळ्या चारही उमेदवारांच्या आहेत. आम्ही मूळ भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते आहोत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी कुठलाही चुरस मला वाटत नाहीये. एक मोठा विजय, पुन्हा एकदा मोठा विजय मी तुम्हाला म्हणतोय, एक मोठा विजय आमच्या या ठिकाणी योगेशजी जगताप आमच्या या निवडणुकीचे प्रमुख प्रभाग 24चे युवा कार्यकर्ता आहेत, एक मोठा विजय या सगळ्या आमच्या टीमचा या ठिकाणी होणार आहे.
यंदाच्या वर्षीच्या निवडणुकांमध्ये पुणे शहर भाजपासाठी तुम्ही ॲज अ ब्रेन काम केलेलं आहे. तुम्ही स्वतः तुमच्या प्रभागासाठी कशा पद्धतीने उतरलेला आहात, काय विजन घेऊन?
नाही, आपण म्हणताय त्याचं कॉम्प्लिमेंट मला आवडेल असं म्हणलेलं, पण असं काही नाहीये. भारतीय जनता पार्टी स्वतः एक सिस्टम आहे, मी त्या सिस्टमचा एक भाग आहे. तुम्हाला अनेक लोक या ठिकाणी मुरली अण्णांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय दादांच्या पालकत्वाखाली, माधुरीताई असतील, आमचे अध्यक्ष धीरजजी घाटे असतील, मी असेन, अशी एक मोठी टीम भारतीय जनता पार्टीचा फेस म्हणून काम करते. आणि आता तुम्ही असं म्हणला अजून कोण काय म्हणेल, परंतु मी एक भारतीय जनता पार्टीचा पाईक शिलेदार आहे या भावनेने आम्ही काम करतो आणि एक टीमवर्कने काम करतो. आणि त्यामुळं या भारतीय जनता पार्टीला या शहरात 6 आमदार, खासदार, एक मंत्री आणि 100 नगरसेवक आमचे निवडून येऊ शकले. या सगळ्याचं यश हे सामुदायिक यश भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला जातं. त्यामुळे कोण गणेश बिडकर, भारतीय जनता पार्टी गणेश बिडकरनं वजा केली तर गणेश बिडकर एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे सगळं श्रेय भारतीय जनता पार्टीचं आहे.
अगदी 6-7 दिवस राहिलेले आहेत शेवटचे प्रचारासाठी. कशा पद्धतीने पुढचा प्रचार असणार आहे? मोठ्या सभा असतील किंवा मुख्यमंत्र्यांचा दौरा वगैरे?
आजच मुख्यमंत्र्यांची सभा कात्रज चौकात आहे, परंतु मी माझ्या प्रभागात प्रचार करतोय, मला जाता आलं नाही. मी त्यांची माफी मागून त्यांची परवानगी घेतली आहे की मला इथं माझ्या लोकांच्यात राहू द्या. आम्ही आज जवळपास गेली 2 महिने आमचे सगळे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत होतो. त्या कार्यकर्त्यांना 4 उमेदवार निवडले गेले, परंतु आज आमचे जवळपास 15,000 घरं हाऊस टू हाऊस झाली आहेत आणि दुसऱ्या टप्प्याकडं पूर्णत्वाकडं आम्ही आत्ता चाललो आहे. दुसरे पण आमची 15,000चा अर्धा टप्पा आमचा पूर्ण झाला आहे आणि निवडणुकीपर्यंत आमचा दोनदा हाऊस टू हाऊस हे चारही उमेदवार मिळून आमचे होतील. आणि त्यानंतर अशा आत्ता तुम्ही आलात तेव्हा एका सोसायटीच्या बैठकीच्या बाहेर मी आलो आहे आणि अशा छोट्या छोट्या नुक्कड सभा आणि बैठकांचं सत्र रोज 30-40 बैठका आणि किमान 1200 ते 1400 घरात संपर्क सकाळी असा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी असतो. हा आमचा सगळा भाग छोटा असल्यामुळं लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही कुठलीही मोठी रॅली अशा प्रकारचा प्रचार न करता एक सूत्रबद्ध, एक शिस्तबद्ध प्रचार आम्ही चारही उमेदवार या ठिकाणी करतोय.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, गणेश बिडकरांचा कसब्यासाठीचा एखादा ड्रीम प्रोजेक्ट असा आहे का की यंदाच्या वर्षी या टर्ममध्ये करायचा आहे, असं काही?
नक्की मला शनिवार वाड्याच्या रेडियसचा जो इथल्या वाड्यांचा प्रश्न आहे तो ड्रीम प्रोजेक्ट म्हणून मला करायचा आहे. या इथं राहणाऱ्या सगळ्या नागरिकांना त्यातनं मला रिलीफ मिळवून द्यायचा आहे, त्यासाठी मोठे प्रयत्न मी करणार आहे. शाहू उद्यानासारखा एक मोठा प्रोजेक्ट आहे, तिथं बालेवाडीसारखं एखादं मोठं क्रीडा संकुल व्हावं, कमला नेहरू हॉस्पिटलचं रूपांतर हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये व्हावं, अशा अनेक योजना उराशी बाळगून आम्ही आत्ता काम करतोय. आणि मला निश्चितपणे नागरिकांच्या एकूण आमच्या समर्थनाने जे लोक बाहेर येत आहेत त्यातनं असं वाटतं की हे काम करायला आम्हाला नक्की संधी मिळणार आहे.
नक्कीच तुम्हाला तुमच्या या संपूर्ण प्रचारासाठी आणि निवडणुकीसाठी सुद्धा शुभेच्छा. गणेश बिडकर माझ्याबरोबर होते. प्रचार सुरू असलेला, हाऊस टू हाऊस जाऊन हा सगळा प्रचार सुरू असलेला आपण पाहतोय आणि या सगळ्या प्रचाराच्या नंतर खरं तर कसब्यामधले प्रश्न मोठे आहेत. कसबा खूप जुना आणि अगदी कोर पुणेकर या ठिकाणी राहत असल्यामुळे इथल्या समस्या आणि इथे जो काही त्यांना विकास अपेक्षित आहे त्या सगळ्या विकासावरती आम्ही नक्कीच काम करू असं सांगताना ते आपल्याला पाहायला मिळतात. अर्थात या सगळ्याच्या नंतर पुणेकर आणि कसब्यातले नागरिक या सगळ्याला कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.